आजपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. अधिवेशनात अनेक मुद्द्यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या तयारीत. आजपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारला कोंडीत पकडण्यासाठी विरोधकांची रणनीती. कोकाटे आणि मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक होणार. राज्यातील ढासळती कायदा सुव्यवस्था आणि महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरून विरोधक सरकारला घेरणार. पुणे बदलापूर प्रकरण, बीड हत्या प्रकरणावरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्री अतिथीगृहावर चहापानाचा कार्यक्रम. राज्यामध्ये सुरू असलेल्या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सरकारवर ताशेरे ओढत चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांचा बहिष्कार. शिवसेनेकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना विरोधी पक्षनेते पदासंदर्भात पत्र दिलं जाण्याची शक्यता. सर्वाधिक जागा शिवसेनेच्या असल्यानं विरोधी पक्षनेते पदासाठी दावा. विरोधक सभागृहामध्ये कमी आणि पायऱ्यांवरच जास्त वेळ असतात, शिंदेंची विरोधकांना कोपरखळी. विरोधकांनी जनतेचे प्रश्न मांडावेत, उत्तर द्यायला आम्ही तयार, शिंदे यांचं वक्तव्य. अधिवेशनाच्या माध्यमातून सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि चर्चा झाली पाहिजे असा आमचा प्रयत्न, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचीही तयारी दर्शवली. सभागृहात जास्तीत जास्त विषयांवर चर्चा करण्यावर भर देणार, मुख्यमंत्र्यांचे वक्तव्य. शिंदेंच्या कोणत्याही प्रकल्पांना स्थगिती दिली नसल्याचं देवेंद्र फडणवीसांकडून स्पष्ट. महाविकास आघाडीत युती असल्याचं वाटत नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचा महाविकास आघाडीवर निशाणा. चहापानाच्या कार्यक्रमावेळी अजित पवारांनी धनंजय मुंडेंशी बोलणं टाळलं. धनंजय मुंडेंवर अजित पवार नाराज असल्याच्या चर्चा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.